श्री खंडेश्वरी लेणी विकास समिति भवाले लोनाड़ परिसर अध्यक्ष व म्युनिसिपल मजदूर यूनियन बृहन्मुंबई महानगर पालिका उपाध्यक्ष तथा शिवसेना भिवंडी तालुका कार्यकारिणी सदस्य व ओम साई वाराई माथाड़ी कामगार संघटना सल्लागार सन्मान्य श्री यशवंत चरपट केने, ओम साई वाराई माथाड़ी कामगार संघटना अध्यक्ष व युवा सेना विधानसभा संपर्क प्रमुख भिवंडी ग्रामीण तथा आगरी सेना भिवंडी तालुका अध्यक्ष सन्मान्य श्री सुनील यशवंत केणे व केणे परिवारों द्वारा हर वर्ष की तरह इस वर्ष भी अपने निवास स्थान भिवंडी तालुका के भवाले गांव में 5 दिवसीय गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए सभी देशवासियों को गणेश उत्सव की शुभकामनाएं दी तथा गणपति बप्पा से सुख समृद्धि की प्रार्थना की।
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा रामाचे दया होया मुक्ती केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वाळीती जय देव देव पांडुरंगा हो हरी पांडुरंगा राई वल्लभा राईच्या वल्लभा भावे ये हो विठ्ठले माझे माऊली नेलावरी कर, नेलावरी कर देऊनी वाट मी पाहे देवा वाट मी पाहे माऊली. पायीला गेल्या हाती दाढी निरोप, पायीला गेल्या हाती दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये ये हो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा रंगनी झळकला, पिवळा आला माझा कैवारी आला. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दुखवाई, विठोबाचे राज विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. विठ्ठले माझे माऊली.
असो नसो
भाव आम्हा तुझी आखाया, असो नसो भाव आम्हा तुझी आखाया. कृपा माझा पंढरी राया, ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि सकलं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. वासुदेवं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग तुझा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सर्व पाय दोन्ही. जय रघुवीर समर्थ.
कैलास राणा शिवचंद्र मौली फणींद्र माता मुक्ती जराली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी.
मोरया मोरया मी बाळ सेवा करू काय जाणे, माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल कोटी.
जाणे तुझीच अन्याय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
मी युवा सेना विधानसभा संपर्क प्रमुख भिवंडी ग्रामीण सुनील यशवंत केणे. मी माझ्या यावर्षी आपल्या आगमन झालेल्या बाप्पाचे आम्ही स्वागत करून सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या माझ्या कुटुंबातर्फे, माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. बाप्पाचरणी एकच प्रार्थना करीन की माझ्या कुटुंबाला, माझ्या गावाला, माझ्या समाजाला, आपल्या महाराष्ट्राला एकत्र करण्याचं आणि सुख समृद्धी समाधानी निरोगी आयुष्य दे, हेच त्याच्याचरणी प्रार्थना करीन.
तर गणराज यायचं असल्यावर आम्हाला खूप असा आनंद वाटतो की कधी येतात. आल्यानंतर हे 5 दिवस आम्हाला एकदा एवढा आनंद होतो आहे, खूप खूप आनंद होतो आहे. आणि 5 दिवस कसे जातात निघून माहीत पण नाही पडत त्या गणरायाच्या याच्या चरणी हे करून. आणि आमच्या केनेवारातर्फे सगळ्या महाराष्ट्रवासियांना, आपल्या त्या जिल्हा ठाणे जिल्ह्यावासियांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.